अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आषाढी एकादशी 6 तारखेला येणार आहे, 6 जुलै या दिवशी. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे, दिवसभरामध्ये कुठल्याही तुम्ही या सेवा करू शकतात ज्या मी सांगणार आहे त्या. अगदी बघा, आपले जे कारण आहे ते कारण देखील सांगेल की कोणती सेवा कोणत्या कारणासाठी आपण करू शकतो, तशा पद्धतीने आपण सेवा करायची आहेत. मात्र सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, भगवान विठुराय जे असतात आणि रुक्मिणी माता जे ते आपले भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्वरूप आहेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलेही प्रॉब्लेम असू द्या, आर्थिक प्रॉब्लेम असतील, पितरांचा दोष असेल त्यासाठी सुद्धा आणि संतती प्राप्तीसाठी सुद्धा, तुम्हाला जर संतती होत नाहीये, दवाखाना करून थकलेले आहेत, तर त्या दिवशी तुम्ही काही सेवा ज्या असतात त्या करायच्या आहेत. तर त्या दिवसापासून तुम्ही सेवा सुद्धा चालू करू शकतात. आणि या सेवा कुठल्या बरं ते आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आषाढी एकादशी म्हणजे हा महाराष्ट्रातला आपला सगळा मोठा जो सण मानतात ना, त्या सणांपैकी एक मानला जातो, कारण आपण महाराष्ट्रीयन आहेत आणि हा मराठी सण मानला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सांगेल, भगवान विष्णूंची मूर्ती तुमच्या घरात असेलच. आता बाळकृष्ण जे आहेत ते भगवान विष्णूंचा अवतार आहेत, पण तुमच्या घरात जर विठू रुक्मिणीची मूर्ती जर असेल तर मूर्तीचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आता ती मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्तीचा अभिषेक तुम्ही करू शकतात आणि दोघी मूर्तींचा अभिषेक देखील तुम्ही त्या दिवशी करू शकतात. अगदी सोपा मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र जप करत तुम्ही भगवान जे विठुराय आहेत आणि माता रुक्मिणीची मूर्ती आहे त्याचा अभिषेक करायचा आहे. पितळी मूर्ती असेल तुमच्या घरात, पंचधातूची असेल ती, किंवा मग दुसऱ्या धातूची असेल, माझ्या घरात जशा प्रकारे आहे तशी, तर तुम्ही अत्तर लावून स्वच्छ पुसून घ्या तरी देखील चालेल. फक्त मंत्र जप आपल्याला करत राहायचं आहे, ठीक आहे. भगवान विष्णूंचा जो फोटो असतो बघा, दिवाळीला आपण पूजेमध्ये ठेवत असतो, माता लक्ष्मी पाय चेपत असताना तो फोटोची पूजा केली अगदी तुम्ही त्या दिवशी चालेल. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. अभिषेक करावा. अभिषेक केल्यानंतर पूजा अर्चा आपल्याला करायची आहे. त्यांना चंदन लावावं. आता बुक्का जो असतो बघा तो सुद्धा लावला जातो, विठुरायांना लावला जातो. म्हणून भगवान विष्णू असोत किंवा तुमच्या घरात विठुराय असोत त्यांना बुक्का देखील आपल्याला लावायचा आहे. आणि गणगोळी असते बघा, ती सुद्धा तुम्ही तुमच्या घरात असेल तर अवश्य लावावं, किंवा नसेलच तर चंदन सुद्धा तुम्ही लावू शकतात. रुक्मिणीला हळदी कुंकू आपण वाहायचं आहे. या पद्धतीने आपण षडोक्षर म्हणजे एकदम छान अशी पूजा करायची आहे. हार असेल छोटासा हार किंवा गजरा वाहायचा आहे, नसेलच फुल वाहा, पिवळं फुल प्रिय असतं विष्णूंना, म्हणून आपण पिवळं फुल वाहू शकतो. यथाशक्ती पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला आरती जर येत असेल तर नक्कीच आरती म्हणायची आहे. आरती जर येत नसेल तर सर्वात सोपं मी तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पांची आरती एक म्हणू शकतात, महाराजांची आरती तुम्हाला येते ती म्हणू शकतात, कुठलीही तुम्हाला जमेल ती एक आरती, त्यांची आरती करत असताना आरती म्हणावी. या पद्धतीने तुम्ही पंचोपचार त्यांची पूजा करायची आहे. आता अभिषेक पाण्यानेच करावा का अभिषेक फक्त मी सांगितला तुम्हाला, पण तो कशानेही तुम्ही करू शकतात. मूर्तीचा अभिषेक जी पितळी किंवा पंचधातूची असेल तर दुधाने करा, मधाने करा, पंचामृताने करा, पाण्याने पण नुसता केला तरीही चालेल या पद्धतीने. आता हे झाल्यानंतर आता नैवेद्य आपल्याला दाखवायचे, आरती करायची आहे. आरतीनंतर नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे. नैवेद्य त्यासाठी आता या पृथ्वीवरती देव जे असतात की सगळ्या देवतांचा, मनुष्यांचा, सगळ्यांचा त्या दिवशी उपवास असतो. ठीक आहे, त्यामुळे उपवासाचेच पदार्थ आपल्याला नैवेद्याला ठेवायचे असतात. अगदी त्यावेळी तुम्हाला उपवासाचे पदार्थ तुम्ही बनवलेले नसतील तर दूध साखर ठेवा, खडी साखरेचा नैवेद्य त्यावेळी दाखवला तरीही चालेल. पूजा वगैरे करून घ्यायची, आरती करून घ्यायची, नैवेद्य आपण दाखवून द्यायचा आहे. या पद्धतीने करा. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आर्थिक प्रॉब्लेम असेल त्यासाठी सेवा कुठली करायची, तर आर्थिक प्रॉब्लेमसाठी किंवा तुमचं कर्जबाजारीपणा भरपूर आहे, बघा कष्ट करत आहेत तुम्ही, कष्टाला नशिबाची साथ पाहिजे, कष्ट करत आहेत तरी सुद्धा तुम्हाला यश प्राप्ती मिळत नाहीये, त्याला म्हणेल. असं नाही की आपण पूजा केली आणि आपल्या घर बसल्या पैसा येणार आहे, हे मी सांगणार नाही. कष्ट करायचेच आहेत, मात्र कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी किंवा भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला सेवा करायची असतात. ठीक आहे, तर आपल्याकडून सेवा होत नसली तर या दिवशी नक्कीच तुम्ही सेवा करा. आणि ती म्हणजे बघा, भगवान विष्णूंच्या चरणी तुम्हाला तुळशीचे पानं किंवा मंजुळा असतील तर मंजुळा देखील तुम्ही वाहू शकतात किंवा पानं देखील वाहू शकतात. तर विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम वेगळं आहे, विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत जे 1008 नावं भगवान विष्णूंचे आहेत ते एक नाव म्हटल्यानंतर एक पान वाहायचं आहे. या पद्धतीने आपल्याला माता तुळशीचे पानं जे असतात ते भगवान विष्णूंच्या चरणी वाहायचे आहेत. आता तुमच्याकडे 1008 पानं नसतील तर तुम्ही काय करावं, जेवढे पानं आहेत यथाशक्ती वाहून द्या. शेवटचं जे पान असेल एक पान हातात ठेवा. आपण एक नाव म्हटलं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः वाहायचं, परत ते आपल्याकडे घ्यायचं, परत दुसरं नाव म्हटल्यानंतर परत वाहायचं आणि परत रिटर्न घ्यायचं. आता विष्णू सहस्रनामावली तुमच्या जवळ नसेल तर तुम्ही 1008 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा सुद्धा म्हणू शकतात मंत्र. ठीक आहे, तुमच्या घरात आता पुढचं सांगेल मी की क्लेश असेल, वाद विवाद, भांडणं खूप प्रमाणात, की नवरा बायकोंचं जमतच नाहीये, खूप वाद विवाद आहे, तलाक जे बोलतो आपण तोपर्यंत गोष्ट आलेली आहे, किंवा ऐकत नाही, नवरा बायकोंचे खूप वादविवाद होत असतात, क्लेश होत असतात तुमच्या घरामध्ये, सगळ्यांचे जमत नाही अजिबात. तर तुम्हाला सांगेल एक मंत्र आहे भगवान विष्णूंचा, तो तुम्ही 108 वेळा निदान त्या दिवशी जप करा. आता तो मंत्र कोणता बघा, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
ठीक आहे, हा मंत्र तुम्ही लिहून घ्या. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा तरी जप करा. तुम्हाला शक्य झालं तर दररोज तुम्ही 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा प्रयत्न करा. तुमच्या घरात जर असे वादविवाद असतील तर भगवान विष्णू माता लक्ष्मी सारखे तुम्ही नांदाल हे नक्कीच मी तुम्हाला सांगेल. तर हा मंत्र जप तुम्ही करू शकता. तर संतान प्राप्तीसाठी तुम्हाला संतती होत नाहीये म्हणजे दवाखाना सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत, दवाखान्यात गेले, रिपोर्ट नॉर्मल येत आहेत, सगळं काही व्यवस्थित आहे, तरी सुद्धा बाळ होण्यासाठी अडचणी येत आहेत. सर्व प्रयत्न करून, सगळे प्रयत्न करून तुम्ही थकलेले आहात संततीसाठी, तर तुम्हाला सांगेल आषाढी एकादशी पासून 41 दिवसांची तुम्हाला भगवान बाळकृष्णांची सेवा करायची आहे. आणि ही सेवा खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. हा स्व अनुभव आहे आमच्या घरातला म्हणून सांगेल मी तुम्हाला. तर नक्कीच ही सेवा जर तुम्ही मनापासून केली तर तुमच्या नक्कीच पदरात तुमच्या ओटीमध्ये बाळ येईल. म्हणून सांगेल की ही सेवा करत असताना मनापासून करा. आता ही सेवा संकल्प करावा त्या दिवशी, संकल्प करून तुम्ही यथाशक्ती तिथे सांगायचंय. बाळकृष्णांची जी मूर्ती असते तिथे देवघरामध्ये, तर आपण तिथे संकल्प करावा. संकल्पमध्ये नवरा बायको दोघी मिळून बसायचं आहे. ज्यांना संतती होत नाही त्यांनी संकल्प करावा आणि त्या दिवशी मात्र दोघी मिळून बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे नवरा बायकोने. प्रत्येक एकादशीला नवरा बायकोने बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. रोज जमत नाही, माणसांना वेळ नसतो, मी समजू शकते, कारण म्हणजे जे जोडप्याने केली आहे पूजा त्यांचं पण सेम असंच होतं. तर फक्त एकादशीला दोघी मिळून तुम्ही तिथे अभिषेक करावा. अभिषेक केल्याचं जे पाणी असतं ते दोघी नवरा बायको मिळून प्यायचं आहे, कुणालाही देऊ नका. आणि नंतर आपण महिलांनी 41 दिवस जी सेवा चालणार आहे ती महिलांनी एकटीने केली तरीही चालेल. ठीक आहे. आता अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा किंवा संतान गोपाळ मंत्र जो आहे तो मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आता संतान गोपाळ मंत्र म्हणताना अभिषेक वगैरे केला ते झालं तर अतिउत्तम. त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून अभिषेक केला तर संतान गोपाळ मंत्र एक माळ जप दररोज करायची आहे. 16 वेळा केला तरी चालेल, तुम्हाला वेळ नाही तर 16 वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे किंवा एक माळ जप करायचा आहे. ठीक आहे. अभिषेक केल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती देवघरात ठेवावी आणि देवघरात ठेवल्यानंतर त्यांची पंचोपचार आपण पूजा करावी. त्यांना चंदन लावावं, धूप दीप दाखवायचा आहे, त्यांना आपण संतान गोपाळचा मंत्र जो आहे त्याचा जप करावा, नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य कशाचा दाखवायचा, तर ज्या महिलांनी म्हणजे ज्यांना अनुभव आहे संततीचे जे प्रॉब्लेम होते त्यासाठी, तर लोण्याचाच नैवेद्य त्या ताईंनी वहिनीने दाखवलेला होता. तर तुम्हाला शक्य झालं दररोज थोडं लोणी आपल्याला बनवायचं आहे किंवा बनवून आपण ठेवून द्या फ्रीजमध्ये, थोडं 4-5 दिवस जाईल असं थोडं रोज लोणी आपण बाळकृष्णांना दाखवायचं आहे नैवेद्याला. आणि ते लोणी फक्त ज्या महिलांना म्हणजे संतती होत नाही, जी महिला संकल्प करून सेवा करत आहे त्या महिलांनीच ते लोणी ग्रहण करायचं आहे.
नैवेद्य ठेवत असताना तुळशी पान ठेवायला विसरू नका लोण्यावरती, ठीक आहे. आपण नैवेद्य लोण्याचाच दाखवायचा. आता शक्य नाही लोणी एखाद दिवस स्किप झालं तुमचं सेवा तर घाबरू नका, खडीसाखरचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पण मी ज्यांचा अनुभव आलेला आहे त्यांनी लोण्याचा नैवेद्य 41 दिवस दाखवलेला होता, म्हणून तुम्हाला लोण्याचाच आग्रह करेल आणि या पद्धतीने तुम्ही करू शकतात. 41 दिवसात बोलायचं आहे आपल्याला जेव्हा संकल्प करत असतो आणि या पद्धतीने संकल्प करत असताना ज्या संकल्पित सेवेचे नियम असतात ते तुम्हाला पाळायचे आहेत. परान्न घेऊ नये, कोणाच्या घरचं घ्यायचं नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, आपली सेवा आणि आपण ब्रह्मचर्याचा नियम नसतो, मांसाहार करू नये. जो मांसाहार करत असेल त्यांनी मांसाहार करू नका नवरा बायकोनी 41 दिवस, एवढं मी तुम्हाला सांगेल. आता आपल्याला काही हवं आहे, एवढी मोठी गोष्ट म्हणजे संतती, आई होण्याचं सुख जर आपण देवाजवळ मागत असतो त्यासाठी थोडे आपण त्याग करू शकतो असं मला तरी वाटतं. म्हणून तुम्ही ही सेवा बरोबर करा, काटेकोरपणे करा आणि तुम्हाला नक्कीच संतती प्राप्ती होईल, एवढं 100% त्या सेवेचं रिझल्ट आहे. म्हणून माता बहिणीनं तुम्हाला सांगेल खरंच ही सेवा चालू करा एकादशीला तरी चालेल संतान प्राप्तीसाठी. आता पितृदोष ज्यांना असेल बघा, पितृदोषासाठी संक्षिप्त, आता समजा प्रखर पितृदोष आहे, नारायण नागबली वगैरे सांगितलेले त्या लोकांना पण टाइमच भेटत नाही तिथपर्यंत जायला, सुट्ट्या मिळत नाही किंवा काही तब्येतीमुळे ह्या कारणास्तव, तर एकादशीला तुम्ही संक्षिप्त भागवत, ठीक आहे, या ग्रंथाचं 700 श्लोकी जे गुरुमाऊलींनी आपल्यासाठी बनवलेलं आहे, छोटं मोठ्या भागवत जो असतो तो वाचता येत नाही, भगवद्गीता आपल्याला वाचन करायला एवढा वेळ नाही आजच्या जमान्यामध्ये, तर संक्षिप्त भागवत जे संक्षिप्त श्रीमद भागवत त्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचंय एकादशीला. एकादशीच्या दिवशी संकल्प करा, प्रखर पितृदोषासाठी मी एकादशीला हे पारायण करत आहे असं म्हणावं आणि संकल्प सोडून आपण नंतर पारायण करायचं आहे, ठीक आहे. तर संक्षिप्त श्रीमद भागवत जे आहे 700 श्लोकी छोट, त्याचं पारायण तुम्हाला एक पारायण कधीही करा, सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, कधीही तुम्ही ही सेवा करू शकता, ठीक आहे. तर ही सेवा नक्की करा. तुम्हाला जमलं तर प्रत्येक एकादशीला हा ग्रंथ वाचन करायचा आहे, या ग्रंथाचं एक पारायण आपल्याला करायचं आहे. एका महिन्याला 2 एकादशी येतात म्हणून 2 पारायण आपले होत असतात, असं तुम्ही 6-7 महिने करा. 6-7 महिने कंटिन्यू तुम्ही एकादशीला जर हे पारायण केलं ना, तुमचा पितृदोष कमी व्हायला मदत होईल, नक्कीच होत असते, ठीक आहे. या झाल्या आता तुमचे जे प्रॉब्लेम होते त्यासाठी या सेवा तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. आता त्या व्यतिरिक्त सगळ्यांनी आपण कुठल्या सेवा कराव्या तर बघा त्या दिवशी तुम्हाला सांगेल. आता तुळशीचं अर्पण करायची ही सेवा आपण सगळे करू शकतो, तुळशीचे पानं अर्पण करायची विष्णू सहस्त्रनामावली म्हणून करू शकतो. आता पुढचं म्हणजे गीतेचा 15वा अध्याय जो असतो तो आपल्याला वाचन करायचा आहे. एक वेळा गीतेचा 15वा अध्याय हा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तिथे बघून आपण गीतेचा 15वा अध्याय पठण करावा. त्यानंतर गीतेचे 18 नावं दिलेले आहेत नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये. गीतेचे जे 18 नावं पठण केल्याने आपल्याला मोठे भगवद्गीता या ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असते. म्हणून तुम्हाला आग्रह करून सांगेल, अगदी 3-3 मिनिटाच्या 4-4 मिनिटाच्या सेवा आहेत, जास्त नाहीत.
त्यामुळे तुम्ही ह्या सेवा सोडू नका, ही सेवा नक्कीच तुम्ही करू शकता. आता त्या दिवशी आपल्याला पांडुरंगांचा एक मंत्र जो आहे तो मी तुम्हाला सांगेल. या मंत्राची एक माळ जप आपल्याला नक्कीच करायची आहे. ह्या जपाला फक्त तुम्हाला सांगेल मोजून तुम्हाला 5 मिनिट लागतील, जास्त लागणार नाही. पण हा मंत्र तुम्हाला एक माळ तरी जप आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. हा गुरु माऊलींनी आपल्याला दिलेला आहे, म्हणून तुम्हाला सांगेल हा मंत्र जप करायचा आहे. आता तो मंत्र इथे मी सांगते तुम्हाला, किंवा जमलं तर डिस्क्रिप्शन मध्ये नक्की टाकेल, पण इथे तुम्हाला सांगते. श्री वत्सम धारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा मंत्र आहे आणि अगदी सोपा मंत्र आहे. तुम्ही समोर लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या आणि म्हणत म्हणत तुम्हाला म्हणायचं आहे. तर 108 वेळा तुम्हाला हा जप करायचा आहे. बघा, ह्या ज्या सेवा आहेत ह्या खूप प्रभावशाली सेवा आहेत. जो कोणी आषाढी एकादशीला या सेवा करणे त्यांच्या घरात कशाचीही कमी पडणार नाही. भगवान विष्णू, माता लक्ष्मींचा कृपा आशीर्वाद कायम तुमच्या घरात राहील. म्हणून तुमच्या ज्या समस्या आहेत त्यांना तुम्ही या सेवा नक्कीच करा. जरी समस्या नसेल तरी सुद्धा तुम्ही या सेवा अवश्य त्या दिवशी करू शकतात. आता संतान प्राप्तीचा सगळ्यांनाच नसेल तर ती सेवा तुम्ही करू शकत नाही, म्हणजे नाही केली तरी चालेल. पण ज्यांना पितृदोष वगैरे आहे नसेल पण तरी सुद्धा तुम्ही ही सेवा प्रभावशाली असं भागवत ग्रंथाचं ते पारायण तुम्ही करू शकता, संक्षिप्त भागवत, म्हणून तुम्ही नक्की करा. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.